सुतारवाडी येथे खेळ रंगला पैठणीचा मानकरी ठरल्या पूजा सावंत, प्रगती शेलार, सायली सुतार, निशा पवार आणि दीक्षा तवटे. Raigad O V News, सुतारवाडी, हरिश्चंद्र महाडिक. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही श्री दत्त क्रीडा समाजसेवा मंडळ सुतारवाडी आणि सुतारवाडी ग्रामस्थांतर्फे देवीची स्थापना करण्यात आली होती. दहा दिवस विविध मनोरंजन कार्यक्रमाची मेजवानी परिसरातील नागरिकांना मिळाली. विविध झालेल्या कार्यक्रमांमध्ये खेळ रंगला पैठणीचा, संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात, बिस्किट खाणे, बालवाडी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वह्या, पेन, रोख बक्षीस देण्यात आली. दत्तक्रीडा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सुनील साळवी, सुतारवाडी गावचे अध्यक्ष नथुराम साळवी, पत्रकार हरिश्चंद्र महाडिक, शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीचे अध्यक्ष मनोहर साळवी, ज्येष्ठ व्यापारी मोहन शेठ दोशी, येरळ तंटामुक्त अध्यक्ष संजय मुंबरे, विजय सावंत, दशरथ साळवी, गणेश तवटे, संदेश नाकती, प्रवीण पवार, संदीप चिविलकर, संदीप साळवी, अशोक सुतार, दिनेश तवटे, ऋतिक देशमुख, संकेत सावंत, विष्णू सावंत, आशिष सुतार, प्रकाश सातांबेकर, रितेश नवशे, तेजस सावंत, सोहम चिविलकर, ओम साळवी, स्वप्निल साळवी, रामदास तवटे, गंगाराम सावंत, अनंत नवशे, विलास सातांबेकर तसेच सर्व सुतारवाडी ग्रामस्थ, महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत विविध स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या स्पर्धकांना बक्षीस देण्यात आली. यावेळी फॅन्सी ड्रेसमध्ये अनेकांनी सहभाग घेऊन प्रेक्षकांची मने जिंकली, त्यांनाही बक्षीस देण्यात आली. खेळ रंगाला पैठणीचा मध्ये मानकरी ठरल्या पूजा सावंत, प्रगती शेलार, सायली सुतार, निशा पवार आणि दीक्षा तवटे यांना आकर्षक पैठणी देण्यात आल्या.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.